नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ आहे एका घरामध्ये होणाऱ्या पसाऱ्यावरती. आता बघा, प्रत्येकांच्या घरी blanket असतात आणि थंडीमध्ये आपण ते वापरतो आणि उन्हाळा लागला तर ते ठेवण्यासाठी ना आपल्याला खूप प्रॉब्लेम होतो किंवा त्याच्यासाठी खूप जास्त जागा लागते. आणि ती blanket असतात ना, ती कमी जागेत कशी ठेवायची तेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. आता बघा, एक blanket जरी ठेवायचं म्हटलं ना, खूप जास्त जागा जाते आणि तो खूप फुगीर होतं, त्याच्यामुळं ना ते स्टोअर करण्यासाठी आपल्याला खूप प्रॉब्लेम होतो. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपण जशी नॉर्मल ब्लँकेटची घडी घालतो ना, तशीच एकदम घडी घालून घ्यायची आहे आणि खाली फरशीवरती किंवा बेडवरती पसरून घ्यायचं ते व्यवस्थित व्हिडिओमध्ये दिसताना तशीच एकदम पट्टी पसरून घ्यायची. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, जी ओपन बाजू आहे ना ते वरच्या साईडला ठेवायची आणि पॅक बाजू असते ती खालच्या साईडला ठेवायची. आता एका साईडचा थोडासा फोल्ड करायचा आणि व्हिडिओमध्ये बघा ओपन करून दाखवते, तिकडे पिशवीसारखं होतं आणि ते पिशवीसारखं होतं ना तिथेच खरं तर मेन ब्लँकेटची घडी कशी घालायची आणि एकदम मजबूत आणि छोट्या जागेत कशी घालायची हे आपण बघणार आहोत. छोटा छोटा रोल करत blanket गुंडाळायचा आणि जे पिशवीसारखा भाग वरती आपण केलेला आहे ना तो रोल आहे ना त्याच्यामध्ये ढकलून द्यायचा, पूर्णपणे ढकलायचा आतमध्ये, हळूहळू पूर्ण ढकलून द्यायचा. आपला जो रोल आहे ना तो पूर्ण आतमध्ये बसतो. याच्यामुळे काय होतं, blanket एकदम पॅक होऊन जातं आणि आपल्याला या म्हणजे अशी घडी घातली ना blanket कसंही ठेवा, कुठेही ठेवा किंवा त्याला एक्स्ट्रा दोरी बांधायला लागत नाही किंवा त्याला अशी मोठी पिशवी घ्या त्याच्यामध्ये ढकला, ते आतमध्ये जाण्यासाठी प्रॉब्लेम, किंवा ते जरी आपण जबरदस्तीनं पिशवीत घातलं तरी तो ते फुगतं. तर माझ्या हातामध्ये बघा एकदम पिलोसारखं झालेलं आहे, समोरची आणि मागची साईड दोन्ही साईडनी दाखवते. तर खूप छान अशी घडी होते. आता मी जवळून दाखवते बघा, जवळून सुद्धा ना एकदम व्यवस्थित आणि असंच जरी उचलून आपण सोफ्यावरती जरी ठेवलं ना तरीसुद्धा खूप सुंदर दिसतं. तर आता बघा, लहान मुले असतील, कधीच त्यांनी घेतलं तर खाली फेकलं, इकडे तिकडे फेकलं किंवा आपणच फेकून जरी दिलं ना ते घडी अजिबात निघत नाही, एकदम मजबूत अशी राहते. किंवा आपल्याला कपाटामध्ये ठेवायचं आहे किंवा बॅगमध्ये ठेवून द्यायचं आहे ना तर असंच बसून जातं, याला दुसऱ्या पॅकिंगची गरज पडत नाही.
मम्मी, ते डोळ्याला तो पैसे लागतात.
तुम्हाला ना मी आता आपल्या नॉर्मल घडी आणि मी जशी घातली ना घडी ते दोन्ही गोष्टी कंपेअर करून दाखवणार आहे. माझ्या हातामध्ये आहे ते blanket, आपण नेहमी नॉर्मल घडी घालतो ना तसं आहे ते. बघा, सहज जरी ठेवलं तरी लगेच जास्त म्हणजे फुगीर होतं आणि घडी विस्कटते. लहान मुलं असतील ना तर मग तर खूपच प्रॉब्लेम. थोडं जरी त्यांना तर बेडवर खेळायची सवयच असते आणि आपण जिथं blanket ठेवलो ते जरी खेळता खेळता जरी इकडं तिकडं फेकलं तर झालं, त्याची घडी निघाली आणि दिवसातनं 4 वेळा त्याची घडी घालत बसायचं आपल्याला काम लागतं.
कडले दिसते हे.
तर हा ब्लँकेटच्या घडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशाच किचन टिप्स किंवा home tips तुम्हाला बघायचे असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. स्किन केअर असेल किंवा हेअर केअर असेल किंवा इतर कोणत्या गोष्टी किंवा माझे daily vlog बघण्यामध्ये तुम्हाला इंटरेस्ट असेल किंवा आवडत असतील ना तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मला तुम्हाला युजफुल असेच व्हिडिओ बनवणार आहे.
मम्मा.
आणि तुमच्या काही शंका असतील किंवा तुम्हाला कुठल्या गोष्टीवर व्हिडिओ बनवा असं वाटत असेल ना तर मला कमेंटमध्ये सांगा. तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. चला बाय बाय आणि नंतर भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.